गेल्या अनेक दिवसांपासून पाचगावमधील ऋषिकेश पार्क राम मंदिर परिसरात महिलांना पाण्याच्या समस्येला सामोरे जावं लागतंय. या परिसरामध्ये नवीन पाईपलाईन टाकण्यात आली आहे, मात्र या पाईपलाईनमधून आधीपेक्षा कमी पाणी येतंय. तसेच पाणी कमी वेळ सोडल्यामुळे महिलांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. संतप्त झालेल्या महिलांनी आज ग्रामपंचायत कार्यालयावर धडक दिली. तसेच संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना धारेवर धरत आंदोलनाचा इशारा देखील दिला. 2 दिवसांमध्ये आपली समस्या दूर केली जाईल असं आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना दिलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
तो आमचा हक्कच आहे हो. तो काय असं मागून कोण देत नाही आम्हाला, मागून कोण देत नाही.
नाही, हे बघ मॅडम, आता ते जास्त ह्याच्यात जायला नको. आपण उद्या आधी पाण्याची आणि गाडी आमची एक बंद आहे, त्यामुळे आली नाही गाडी.
नाही, कसं आहे, वादानं वाद वाढत जात.
कामाला गाडी मॅडम पाठवली आहे कंपनी, गाडी ती आज येईल. ती दुसरी गाडी बदली करून दिलेली हो. ती गाडी एक बंद पडली. पाणी आधी उद्या बघूया, त्याच्यानंतर जर वाढलं नाही तर मॅडम काहीतरी त्याच्यावर पर्याय काढू आपण. उद्याचा एक दिवस थांबा हो. उद्या पाणी येणार आहे ना. तुम्ही अगोदरच काय शंका कुशंका काढता आणि त्याने खात्री तरी करू दे काय झालंय. त्या तुमच्या प्रत्येक कनेक्शनला ऑल आहे आताच्या, ते जरा त्यांनी चेक करू दे. आता जे कनेक्शन दिलेले आहेत ना ADB वरनं, त्याला प्रत्येकाला ऑल आहे.
प्रत्येकाला आहे, पण प्रत्येकाला बारीक पाणी आहे.
हो मॅडम, त्या हॉलची काय परिस्थिती आहे ती त्यांना बघू दे ना, त्यांना खात्री करू दे काय ती. त्याच्यानंतर ते वाढलं नाही तर मग आपण बघू काय करायचं ते.
अर्ज एखादा देऊया उद्या.
आणलाय का तुम्ही?
नाही आणलेलं, आणायचं
अर्ज करा साहेब.
द्यायला लागतोय ना.
सांगितलं की उद्या घेऊ उद्या.
पण इथपर्यंत आपण आलोय, ते फुकट जायला नको.
चर्चा करा मग उद्या उद्या.
या उद्या त्यांनी जाऊन खात्री करू दे. तुम्ही त्या माणसाला आमच्या सांगितलेलं का पाणी कमी येते?
सांगितले त्या दिवशी पाणी सोडलं. आम्हाला आता यायची वेळ आता त्याच्यामुळे झाली ना. चेकिंगला कोणी येत नाही बघा. गटरींचं काम केलं, निम्म पाणी इकडं निम्म तिकडं, काय परत त्यांना फरक नाही.